राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी राजेंद्र वरपे यांना मारहाण केल्याची तक्रार पोलिसात दाखल झाली आहे. पण क्षीरसागर यांच्यावर पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नसल्याबद्दल विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज थेट जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांना फोनवरून खडसावलं. तसंच क्षीरसागर यांची मस्ती चालणार नाही, त्यांच्यावर त्वरित कारवाई झाली पाहिजे असा सज्जड दमही दिला. दरम्यान खाजगी सावकाराला पाठीशी घालण्यासाठी विरोधी पक्षनेत्यांनी पोलीस प्रशासनाला धारेवर धरणं चुकीचं आहे असा पलटवार राजेश क्षीरसागर यांनी केलाय.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज Kolhapur आत जनता दरबार भरवला होता. या जनता दरबारात राजेंद्र वरपे यांनी नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या विरोधात तक्रार अर्ज दिला. Kolhapur आतील जुना बुधवार पेठेतील एका सोसायटीच्या वादातून राजेश क्षीरसागर यांनी वरपे कुटुंबियांना मारहाण केली होती. त्याबाबतची तक्रार राजेंद्र वरपे यांनी पोलिसात दिली होती, पण पोलिसांनी क्षीरसागर यांच्या विरोधात कसलीही कारवाई केली नाही. दरम्यान आज दानवे यांनी थेट जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांना फोन लावून क्षीरसागर यांच्या विरोधात गुन्हा का दाखल केला नाही अशी विचारणा केली. पोलिसांची आणि क्षीरसागर यांची मस्ती चालणार नाही, अन्यथा येत्या अधिवेशनात तुमच्या विरोधातच आवाज उठवतो असा सज्जड दम दानवे यांनी महेंद्र पंडित यांना भरला.
त्यांनी त्यांना मारहाण केली, त्यांचा फ्लॅट घेतला आणि दुसरा फ्लॅट द्या म्हणा. त्याच्या काय बापाची जहागिरी का? आणि तुम्ही लोक त्याला संरक्षण देता का? मग गुन्हा का रजिस्टर झाला नाही त्याच्यावर? मला अधिकारी पाठवा इथं माझ्याकडे, मी स्टेटमेंट देतो त्यांचं आणि कारवाई झाली पाहिजे सांगून टाकतो. मस्ती चालणार नाही पोलिसांची पण आणि क्षीरसागरची पण, सांगून टाकतो तुम्हाला. समजलं? मी आता त्यांच्या घरी चाललो, मला एक जबाबदार अधिकारी पाठवा माझ्याकडे, त्यांचं स्टेटमेंट घ्या आणि गुन्हा रजिस्टर करा. काय करा, एन सी करा, कलम टाका, नका टाकू, पण एफ आय आर करा, असं माझं म्हणणं आहे.
अंबादास दानवे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांना फोनवरून खडसावल्यानंतर तातडीनं शहर पोलीस उपाधीक्षक अजित टिके दानवे यांच्या जनता दरबारात दाखल झाले. त्यावेळी क्षीरसागर यांच्यावर गुन्हा दाखल करा असं दानवे यांनी पुन्हा बजावलं. दरम्यान या संपूर्ण प्रकारावर राजेश क्षीरसागर यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. खाजगी सावकाराला पाठीशी घालण्यासाठी राज्याच्या विरोधी पक्ष नेत्यानं पोलीस प्रशासनाला धारेवर धरणं ही बाब योग्य नाही असा टोला राजेश क्षीरसागर यांनी लगावला. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी Kolhapur आत येऊन गरळ ओकली आहे. एकेरी भाषेत उल्लेख करण्यापर्यंत त्यांची मजल गेली आहे. यावरून त्यांच्या संस्कृतीचं दर्शन होतं. राजकीय हेतूनं अंबादास दानवे यांनी केलेल्या स्टंटबाजीला छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन उत्तर देऊ असं प्रत्युत्तर क्षीरसागर यांनी दिलंय.